दारफळ या गावातील रहिवासी असून आज अशी शपथ घेतो की मी सर्व मुलांना व मुलींना समान वागवेन. कोणावरही अत्याचार होणार नाही याची गावातील जागरूक नागरिक म्हणून जबाबदारी घेईन. मी माझे गाव मुलांच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून समानता मूलक करण्याचा सदैव प्रयत्न करेन. माझ्या गावात बालविवाह होणार नाहीत आणि झाल्यास त्याचा तीव्र विरोध करेन. सर्व समस्या कोणाचाही अपमान न करता सोडवेन. सर्व प्रकारच्या अत्याचाराचा व हिंसेचा विरोध करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. हात नीचे.